नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहे चिघळाची भाजी. तर हे बघा, या पद्धतीने ही भाजी असते. हिला चिऊची भाजी असं सुद्धा बोलतात. खूप ठिकाणी याचे वेगवेगळे नाव आहेत. तर भाजी ही खूप छान लागते, खूप चविष्ट आहे. हिला फक्त असं करायचं आहे, अशा पद्धतीने साफ करायचं आहे. अशी झटकून घ्यायची. जाड काड्या ज्या असतात त्या खाली पडतात. तर भाजी मी साफ करून ठेवली ही. तर एवढ्या अशा या जाड काड्या निघालेल्या आहेत. हे बघा, या पद्धतीने एकदम सोपी पद्धत आहे भाजी साफ करायची. तर चला आता आपण भाजी बनवून घेऊया. भाजीसाठी मी घेतलं इथे कांदा, लसूण, हिरवी मिरचीचा ठेचा, 1 चमच चण्याचं पीठ, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याला आपण पातळ करून घेऊया. याची थोडीशी पेस्ट करून घेऊया. कढई गरम झाली, तेल घालूया. कांदा, मीठ, हळद, लसूण, हिरवी मिरचीचा ठेचा, बेसन. जर तुम्हाला बेसन नसेल टाकायचं तर तुम्ही फक्त कांदा आणि लसूण हिरवी मिरचीमध्ये सुद्धा करू शकता. मी नेहमी बेसन घालते कारण खूप छान लागते बेसनच्या पिठामध्ये पण ही भाजी. हे परतलंय, खूप छान सुगंध येतोय ठेच्याचा. तर आता आपण ही भाजी घालूयात. भाजी व्यवस्थित धुवून घ्यायची आहे चाळणीमध्ये, कारण याच्यामध्ये ना माती असते, तर त्यामुळे छान तिला धुवायची आहे व्यवस्थित. भाजी छान परतून घेऊया. गॅसचा फ्लेम बारीकच ठेवायचा आहे आणि वाफेवरती मस्त शिजवून घ्यायची, झाकण ठेवायचं आहे. 2-3 मिनिटामध्ये भाजी शिजते. 2 मिनिटं झाले, तर आपण भाजी बघूया. भाजी आपली झाली आहे छान. चण्याच्या पिठामुळे थोडीशी आपल्याला ही ओलसर दिसते बघा. जर तुम्हाला एकदम सुकी करायची असली तर तुम्ही ती अजून सुकी करू शकता, नाही तर तुम्ही तिला अशी पण ठेवू शकता. तर भाजी तयार आहे आपली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.